नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. 2025 आणि 2026 ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior KG, senior KG. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्रभेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर 3 दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर 2 दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर 9793929939. मारुती चौकातील भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज भैया पवार यांच्या संपर्क कार्यालयात आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. पैलवान पृथ्वीराज पवार भैया यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. इतर कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले. माननीय रवींद्र वादवणे, भाजपा पंचायत राज सहसंयोजक, सांगली शहर, माननीय उदय मुळे, चिटणीस, सांगली शहर, सामाजिक कार्यकर्ते माननीय विजय साळुंके, रामचंद्र देशपांडे, दीपक कांबळे, अभिमन्यू भोसले, शुभम चव्हाण, रितेश मोहिते, कांबळे सर व त्यांचे पुत्र आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण भारतभर जगभर आणि सांगलीमध्येही फार उत्साहानं साजरी होत आहे. काल म्हणजे साधारण एक आठवडाभर याची सगळी सगळी मंडळांच्याकडनं, तरुणांच्याकडनं याची तयारी चालू आहे. काल रात्री मोठ्या प्रमाणावरती उत्साहानं आतिषबाजी वगैरे झाली आणि आज दिवसभर फार चांगले चांगले कार्यक्रम, उपक्रम इथं ठेवलेले आहेत. सांगलीच्या मारुती चौकामध्येही फार चांगल्या पद्धतीनं आम्ही स्वागत करणार आहे. तर आजच्या या डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मी सर्व बांधवांना, देशवासियांना शुभेच्छा देतो.